गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा पंचायत समिती अंतर्गत कंत्राटी शिक्षक म्हणून काही शिक्षकांना 4 महिन्या अगोदर मानधनावर नियुक्त करण्यात आले. मात्र 4 महिने होऊनही त्या कंत्राटी शिक्षकांना अजूनपर्यंत मानधन मिळाले नाही. आम्ही दूरवरून सिरोंचा तालुक्यात काम करण्यासाठी आलो आहोत व आम्हाला घरभाडे आणि राशन पाणी घेण्यासाठी पैसे नसल्याने आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. कंत्राटी शिक्षकांनी सिरोंचा गट विकास अधिकारी तथा गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन देऊन तात्काळ 4 महिन्यांचे मानधन द्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी तालुक्यातील समस्त कंत्राटी शिक्षक उपस्थित होते.
मी अविनाश साहेबराव मेश्राम, कंत्राटी शिक्षक, जिल्हा परिषद सिरोंचा. आम्ही सगळेजण जवळपास 25 लोक कंत्राटी शिक्षक म्हणून पंचायत समिती सिरोंचा येथे 4 महिन्यापूर्वी रुजू झालेलो आहोत. तरी अद्यापही आम्हास मानधन मिळालेले नाही. तरी तर आम्ही आज निवेदन देण्यासाठी BDO साहेब आणि तसेच BO साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तरी आमची एवढीच इच्छा आहे की लवकरात लवकर आमचे मानधन अदा करावे. मानधनाअभावी आम्हाला खूप समस्या येत आहे. त्यामध्ये आमचा राहण्याचा प्रश्न, जेवणाचा प्रश्न आणि तसेच प्रवासाचा प्रश्न, असा खूप सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तरी आमची हीच विनंती आहे की लवकरात लवकर आमचे मानधन अदा करावे आणि प्रत्येक महिन्याला एक नियोजित तारखेवर आम्हाला मानधन मिळावे.